चला मैत्रिणींनो, दिवसाची सुरुवात खूप छान झाली आणि तुमचं सर्वांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. काही दिवस व्हिडिओ आले नाही, त्याचं कारण मी तुम्हाला सांगते. काही बाहेर ठिकाणी गेलेली होती आणि आल्यावर इतकं थकल्यासारखं झालं ना, पाय तर खूप दुखत होते, डोकं आणि सर्दीसुद्धा झालेली. पण बघा आता आम्ही दोघी चहा घेत याच्यासाठी इथं उन्हामध्ये बसलो की पूर्व पश्चिम घराचा हा फायदा आहे की सकाळी इतकीच छान ऊन येते आणि थंडी खूप जास्त पडत आहे. हे ऊन खूप हवी हवीशी वाटत होती. सोबत म्हटलं चहा पिऊ, नाश्ता तर झाला आहे. मध्येच मुलगी आली, ती म्हणे मस्त दिसता गं, छान बसल्या म्हणे तुम्ही दोघी. म्हटलं नाही गं, थोडंसं भाज्या निवडत बसलो नंतर, कारण आम्हाला भाजी जी करायची होती आणि लसूणसुद्धा निवडून घेतला. आणि मग काही दिवस माझे व्हिडिओ नव्हतेच. मी म्हटलं चला आज थोडंसं जेवढं झालं ना तेवढंच दाखवू, पण काल मग राहूनच गेलं. मग दुसऱ्या दिवसचं माझं रुटीन सुरू झालं आणि छान अशा भाज्या वगैरे निवडून, हे रंग महत्त्वाचे आपल्या जीवनामध्ये दररोजचे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळीच उठल्यावर पहिले मी गरम पाणी घेतलं आणि बघा तुम्हाला किती गुंडाळून वगैरे दिसत असेल, कारण थंडी खूप आहे सकाळी, तर खूप जास्त वाटते उठल्याबरोबर. स्वेटर कानाला बांधल्याशिवाय ते बरंच वाटत नाही. आणि गरम गरम पाणी याच्यामध्ये जर आपण आणि दररोज तुळशीचे पानं उकळून घेतले किंवा गोकर्णाचे फुलं घेतले तर असं बराच आपल्या शरीराला फायदा होते. आणि ह्या गोष्टी आपल्या अंगणातच असतात आणि असा उपयोग करून मी आज चिमूटभर हळद टाकून घेतली. पण बऱ्याचदा काय होते, इथे आणायचं राहून जाते आणि एवढ्या थंडीचं बाहेर निघायला जात नाही थोड्या वेळानं. पण मुलांसाठी आपल्या अंगात तरतरी येते, म्हणून आपल्याला काही ना काही काम असेल ना तर आपोआपच आपला उत्साह वाढतो, काम करायला थोडीशी एनर्जी येते. नाहीतर काय होते माहिती आहे का, थंडी आहे थंडी आहे करून आपण वेळ केलाच असता, पण ह्या मुलांमुळे आपल्याला लवकर दिवसाची सुरुवात होते. रांगोळी काढली, तुळशीजवळ काढली, अंगणात काढली, छोटे छोटे जमते तशा मला. आणि अशी दिवसाची सुरुवात माझी झालेली होती दुसऱ्या दिवशी. आणि मला एक काम खूप महत्त्वाचं असते, म्हणजे बुधवारी भाज्या आणणं. मला ते आवडते सुद्धा, स्वतः जाऊन आणणं मस्त फ्रेश. आणि बुधवारच्या बुधवारी मी आणते. आणि त्याच्यासोबत आहे ना मला मध्येच आहे ना त्याच रस्त्यानं साईडला आहे नर्सरी. आणि या गोष्टीवर माझं कितीही केलं तरी कंट्रोल राहत नाही. ते म्हणजे कोणतं की मी नाही म्हणते पण हिवाळ्यात हे झाड मिळेल, एक गोष्ट कमी आणायची, थोडासा किराणा वाटलं तर राहू द्यायचं, बरोबर वापरायचं, पण हे झाडं मात्र चुकवायचे नाही. मी म्हणते आता आणणार नाही, पण म्हणते जाऊ दे आता हिवाळ्याची एवढेच आहे घेऊन येऊया. या गोष्टीवर माझं खरंच कंट्रोल नाही आहे. आणि हा छंदच असा आहे. तुम्हाला असा छंद आहे का, तुम्ही पण जोपासता का, मला नक्की सांगा. त्यासाठी एक दोन पैसे उरून आपलं असं काहीतरी घ्यायचं आणि आपल्या आवड जपायची, याच्यापेक्षा दुसरं छान गोष्ट काही नसू शकते.
चला आज तर बुधवार, भाजी वगैरे आणून झाली. हे सुपली नव्हती माझ्याकडे देवाजवळची झाडूने, हे पण घेऊन आली. आणि भाज्या पण आणल्या. आणि घरात सगळीकडे कपड्यांचा पसारा अजून आवरायचा आहे. कुठून आलं ना तर हा पसारा आवरायचा मात्र कंटाळाच येते, सगळं जागेवर ठेवा धुवून वगैरे. चला तर दिवे लावून घेते आधी.
आणि सगळ्या बॅग अशा पडलेल्या आहे, अजून आवरायच्या आहे आल्यानंतर. हे नंतर हे सगळं वर न्यायचा कंटाळाच येऊन राहिला, पण आता हे न्यावं तर लागेल, आपले काम हे आपल्याला करावंच लागेल. छोटासा व्हिडिओ आवडला असेल चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद ताईंनो तुमची मना.